नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विद्यार्थ्यांनी अनुभवली निवडणूक प्रक्रियेची अनुभूती. शिवाजी विद्यालयात आधुनिक पद्धतीने शालेय मंत्रिमंडळ स्थापन. विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून लोकशाहीची मूल्ये अवगत होऊन लोकशाही शासन पद्धतीची माहिती मिळावी, प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया समजावी आणि अनुभवता यावी या उद्देशाने इटान येथील शिवाजी विद्यालयात वर्ग 5 ते 10ची शालेय मंत्रिमंडळ निवडणूक प्रक्रिया आधुनिक गुप्त पद्धतीने घेण्यात आली. अशा प्रकारे शालेय मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी आधुनिक पद्धतीने घेण्यात आलेल्या निवडणूक पद्धतीमुळे विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेची अनुभूती मिळाली. गत 23 जुलै रोजी या शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांनी येथील शिक्षकांच्या सहकार्याने घेतलेल्या या उपक्रमाबद्दल परिसरात सर्वत्र या शाळेचे कौतुक केले जात आहे. या उपक्रमात विद्यार्थ्यांना आचारसंहिता, उमेदवार म्हणून नाव देणे, प्रचार करणे, मतदान करणे, मतमोजणी करणे, मंत्रिमंडळ शपथ घेणे याचा प्रत्यक्ष अनुभव घेता यावा याकरिता इटान येथील शिवाजी विद्यालयातील शिक्षकांनी निवडणुकीची घोषणा केली. निवडणूक उमेदवार व त्यांची कामे याची माहिती दिली. त्यानुसार प्रत्यक्ष निवडणुकीतील पक्षाप्रमाणे विद्यार्थ्यांनी आपले पॅनल निर्माण करून निवडणुकीसाठी उमेदवार उभे केले. त्यांना निवडणुकीचे चिन्हे वाटप झाले आणि विद्यार्थ्यांचा प्रचार सुरू झाला. दिनांक 23 जुलैला गुप्त मतदान पद्धतीने पार पडलेल्या निवडणुकीत वर्ग 5 ते 10व्या वर्गातील विद्यार्थ्यांनी मतदान केले. या निवडणुकीचा लगेच निकाल जाहीर झाला. यामध्ये विजयी पॅनलचे सरकार स्थापन झाले. सदर निवडणूक प्रक्रियेत शाळा मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, क्रीडामंत्री, पोषण आहार मंत्री, स्वच्छता मंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री, पाणीपुरवठा मंत्री, पर्यावरण मंत्री, शिस्त मंत्री व पर्यटन मंत्री अशा एकूण 12 पदांसाठी वर्ग 8 ते 10चे सर्व इच्छुक विद्यार्थी उमेदवार म्हणून रिंगणात होते. मतदान केंद्राबाहेर मोठी रांग लावून दरवाजाजवळ विद्यार्थ्यांना पोलीस अधिकारी बनवून रांगेत नियंत्रण ठेवण्यास सांगितले. विद्यार्थ्यांनी मतदान अधिकारी बनत मतदार यादीत नाव पाहणे, मतपत्रिका देणे, बोटाला शाई लावणे ही सर्व कामे सांभाळली. मतमोजणीनंतर मंत्र्यांचे मंत्रिमंडळ स्थापन करण्यात आले. निवडीनंतर सर्व विद्यार्थ्यांनी जल्लोष करीत मनमुराद आनंद लुटला. शेवटी निवड झालेल्या सर्व विद्यार्थी प्रमुखांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले. निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना कामे कशी करायची, शिस्त व स्वच्छता ठेवण्यासाठी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांनी सहकार्य करावे याविषयी शिक्षकांनी मार्गदर्शन देत त्यांना शपथ देण्यात आली. विद्यार्थ्यांना उत्स्फूर्तपणे या संपूर्ण प्रक्रियेत सहभाग घेता आला. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले.
यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षकांच्या प्रतिक्रिया उमळून आल्या होत्या. दरम्यान मोठी व्यक्ती मतदान कसे करतात हे शाळेतील सरांनी घेतलेल्या मतदान उपक्रमामुळे आम्हाला समजले. आम्हाला मतदान करताना खूप मज्जा वाटली, वेगळा अनुभव आम्हाला मिळाला, अशी प्रतिक्रिया इयत्ता सातव्या वर्गातील विद्यार्थिनी तन्वी जितेंद्र सांगोडे हिने दिली. तर लहानपणापासून लोकशाहीचे धडे शाळेतच दिले तर विद्यार्थी जागरूक नागरिक तयार होतील. मोबाईल इंटरनेटचा वापर करून आधुनिक पद्धतीने शालेय मंत्रिमंडळ तयार केल्याचा आनंद आम्हाला होत आहे, अशी प्रतिक्रिया येथील शिक्षक DV Raut यांनी दिली. तर येथील मुख्याध्यापक यांनी लोक गावात निवडणूक झाल्यानंतर का नाचतात व मिरवणूक काढतात हे त्या लहान लहान विद्यार्थ्यांना समजले नसेल, पण लोकशाहीची निवडणूक कशी घेतली जाते व सरकार कसे स्थापन केले जाते याचा अनुभव मात्र विद्यार्थ्यांना नक्कीच मिळाला असेल, अशी प्रतिक्रिया शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांनी दिली आहे.